नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाची आणि ताजी माहिती घेऊन आलो आहोत. कृषी मंत्रालयाच्या Agristack उपक्रमाअंतर्गत आता शेतकऱ्यांसाठी नोंदणी अनिवार्य करण्यात आली आहे. Agristack म्हणजे काय हे आधी समजून घेऊया. Agristack हा एक डिजिटल डेटाबेस आहे, ज्यात देशातील प्रत्येक शेतकऱ्यांची माहिती संकलित केली जाणार आहे, जसे की त्यांची जमीन, पिकं, सिंचन आणि सरकारी योजनेचा लाभ. केंद्र सरकारने ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी अनिवार्य का केली आहे हे समजून घेणेही तितकेच गरजेचे आहे. या डेटाबेसमुळे शेतकऱ्यांना योजनेचा थेट लाभ मिळेल, फसवणूक टाळता येईल आणि कागदपत्रे पुन्हा पुन्हा द्यावी लागणार नाहीत. मग आता प्रश्न येतो, नोंदणी कशी करायची? ॲग्रीस्टॅकच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. शेतकरी नोंदणी पर्याय निवडा. आधार नंबर, मोबाईल नंबर आणि जमिनीची माहिती भरा. नोंदणी पूर्ण झाल्यावर तुम्हाला युजर ID मिळेल. तुमच्याकडे जर स्मार्टफोन किंवा इंटरनेट नसल्यास जवळच्या CSC सेंटरवर किंवा आपले सरकार सेवा केंद्रातूनही ही नोंदणी करता येते. तेथे जाऊन नक्की नोंदणी करून घ्या. जर नोंदणी केली नाही तर भविष्यात तुम्हाला अनेक सरकारी योजनांचा लाभ मिळणार नाही, जसे की PM किसान सन्मान योजना, पीक विमा, खत सबसिडी आणि बियाण्यांची मदत. शेतकरी बांधवांनो, हे डिजिटल युग आहे. आपली माहिती आपणच सरकारी यंत्रणेकडे देणं महत्त्वाचं आहे. ॲग्रीस्टॅकमुळे सरकार, शेती आणि शेतकरी यांचं नातं अधिक मजबूत होणार आहे. तर अजिबात वेळ न दवडता आजच नोंदणी करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच उपयुक्त माहितीच्या अपडेट्ससाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.